सर्वप्रथम संजय जी कदम सांगली तर अतिशय योग्य आहे समाज रामदास भाईंनी दोन हजार साली ह्या वास्तूचा सा खऱ्या अर्थाने पाया रचला खेडवासियांसाठी हे नाट्यगृह रामदास रामदासबाईंनी खुलं केलं आणि जवळपास चार ते पाच वर्ष या नाट्यगृहामध्ये महाराष्ट्रामधील अनेक कलाकार आपल्या कोकणामधील अनेक कलाकार आपली कला सादर करून गेले मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी ते पडसाल खेडला उमटले आणि मधली पंधरा वर्ष मला वाटतं दोन हजार नऊ सालाच्या नंतर पंधरा वर्ष खेड नगर सत्ता ही शिवसेनेकडून निघून गेली आणि शिवसेनेकडनं सत्ता निघून गेल्याच्या नंतर ह्या नाट्यगृहाची जी वाटा हा झाली त्याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नव्हतं त्यानंतर आपण सर्वांच्या आशीर्वादाने या दापोली मतदारसंघाचा आमदार म्हणून दोन हजार निवडून आलो माननीय एकनाथ शिंदे साहेब दोन हजार बावीस साली महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले नगरविकास खात्या साहेबांकडे सुद्धा आजही आहे आणि मला सांगायला मन वाटतो की जवळपास पंधरा वर्ष बंद असले नाट्यगृह खुलं करण्यासाठी हे जे अत्याधुनिक आपणपदीन आपण नाट्यगृह उभं केलंय याकरता जवळपास तेरा कोटीचा निधी संबंध शिंदे साहेबांनी मंजूर करून दिला कोणी कल्पना की नव्हती की आपल्या खेडसारख्या तालुक्याच्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये मुंबई पेक्षा अद्याप नाट्यगृह उभं आहे अशी ही कोणी कल्पना की नव्हती ही कल्पनेला चांगलं स्वरूप देण्याचं काम माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी आपण आज आज या उद्घाटनाच्या साक्षीदार होत असताना गांधी किंवा जास्त घेणार नाही पण आहे राजकीय घडामोडी राज्यामध्ये घडतायत शिंदेसाहेब काही आरोप माझ्यावरती देखील काही लोकांनी करायचा प्रयत्न केलेला आहे त्याला पत्रकार परिषदे जी उत्तर द्यायची ती उत्तर आम्ही दिलेली आहेत आणि मला वाटतं आपण जो माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे अगदी एकोणचाळीस वर्षाच्या तरुणावरती जी काही खाती आपण माझ्याकडे गृह राज्यमंत्री असेल महसूल राज्यमंत्री असेल खांडजी ती खाती आहेत पाच महत्वाच्या खात्र कारभार राज्यमंत्री आपण माझ्या खात्यावरती जो दिलेला आहे रामदासबाईंची कार्यकर्ता आम्ही लहानपणापासून आमच्या घरामध्ये पाहिलेली आहे रामनालबाईंच्या बत्तीस वर्षाच्या राजकीय म्हणजे आमदारकीच्या राजकीय राज्यमंत्री पद असतील विरोधी पक्षनेते पण म्हणून असेल किंवा कॅबिनेट मंत्री म्हणून असेल रामलालबाईंच्या कार्यकिर्दीवरती कोणी भ्रष्टाचाराचा एक आरोप देखील लावू शकला नाही ला असं स्वच्छ काम समोर रामनाल त्यांच्या संपूर्ण कार्यकिर्दीमध्ये केलंय आज रामदास भाईंचा मी मुलगा आहे आणि मी देखील पुन्हा था एकदा ठणकावून सांगतोय माझ्या देखील हातून झाले नाही आरोपांवर आम्ही कधी भीक आणि घालणार देखील अशा आरोपाला आम्ही कधी भीक घालत नाही मला विश्वास आहे माझ्या कामावरती मला विश्वास आहे आणि माझा माझ्या नेत्यांचा माझ्यावरती विश्वास आहे माझ्याकडना काम झालेलं नाही आणि भविष्यात कधी होणार देखील नाही माझा ठामपणे माझी जनता मला ओळखते माझा मतदारसंघ मला ओळखतो कशा आमदार म्हणून एकोणीस दोन हजार एकोणीस पासून चोवीस पर्यंत माझी कार्यकर्ते माझ्या जनतेने जवळना पाहिलेली आहे कोणी माझ्यावरती दोन ठेवू शकत असं काम माझ्याकडे झालं आणि मंत्री म्हणून देखील राज्यमंत्री म्हणून देखील आज आपण उपमुख्यमंत्री आहात समजा नाव पुढे का खाली होईल असं काम माझ्यावरून कधी घडणार नाही कधीच घडणार नाही आम्हाला ती संस्कार आम्हाला अजमागत म्हणून या मी करत नाही आमचं काम हे अतिशय वेगानं चालू आहे माननीय एकनाथ साहेब आपण मुख्य नेते म्हणून शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून आपण आम्हाला जी ताकर देता है। आज पक्षाचे उभे आहे रामराव भाईची ताकद आमच्या पाठीशी उभे असताना आम्हाला कोणाला घाबरायची गरज नाही म्हणून आमचं काम अतिशय स्वच्छ पद्धतीने या चालू आहे आणि त्याचाच भाग म्हणून मागील अडीच वर्षाच्या कार्यकर्तेमध्ये मान्य एकनाथ साहेब मुख्यमंत्री असताना फक्त एकमेव नाट्यगृह नाही आपल्या खेडच्या शहराच्या पाण्याच्या प्रश्ना देखील शिंदे शिंदेसाहेबांनी मार्गी लावला अठ्ठेचाळीस कोटीचा निधी आपल्या खेडच्या साहेबांनी मंजूर करून दिलेलं काम सध्या चालू आहे अशी अनेक काम आहेत खेडच्या महिला नागापासून दापोलीच्या शहराच्या हातीपर्यंत जवळपास दोनशे दहा कोटीचा निधी शिंदे साहेबांनी आपल्या हॅन्ड चा मंजूर करून दिला ते देखील काम सध्या चालू आहे कोट्यावधीचा निधी मागच्या अडीच वर्षाच्या काळाधीमध्ये म्हणजे हे नवीन हजार चोवीस नवीन टर्म सुरू व्हायच्या अगोदर बावीस वर्षाच्या कालावधीमध्ये मान्य एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आपल्या मतदारसंघामध्ये जवळपास अडीच ते तीन हजार कोटीची कामं चालू आहेत कामं पूर्ण झालेली आहेत साहेब आपण मुख्यमंत्री असताना दापोली मतदारसंघाच्या विकासमध्ये आपला सिंहाचा वाटवत आहे आम्ही कधी विसरणार नाही आणि फक्त दापोली मतदारसंघात नाही तर कोकणाचा काय प्रयत्न करण्याची ताकद आपण दाखवली आज मुख्यमंत्री असताना देखील आपलं कोकणाकडे लक्ष आहे पुन्हा एकदा आपल्या मनापासून आज इथे आभार मानतो अधिक वेळ घेणार नाही परंतु एक मान्य पालकमंत्री मोदींना माझी विनंती असणार आहे विनंती वजा एक म्हणजे सगळ्यांच्या शिवसैनिकांच्या वतीनं आमची विनंती असणार आहे एक फक्त आपली एकच सही बाकी आहे आणि आमच्या या नाट्यगृहाला सोलार बँक ऐंशी लाख रुपयाच्या निधीची आपली एक सही बाकी आहे सही, सही तर आपण कराल डिजिटल सिग्नेचर करालच परंतु आताच आपण इथे घोषणा करावी की ऐंशी लाखाचा सोलार बँक मी आता इथे प्रवाह काढतो असे आपण घोषणा करावी अशी एक सहकारी म्हणून आमची अपेक्षा आहे आपण ती पूर्ण कराल आसा आपने आपने असा माझा विश्वास म्हणून आपण आपल्या मन करता पुणालाच माझा विश्वास आहे परंतु ऐंशी नका पुढचं मी काय थांबणार नाहीये फक्त या सुलाण पाहिल करतो निधी आहे आणि त्या त्या व्यतिरिक्त देखील आज पालकमंत्री म्हणून आज आपल्या जिल्ह्याचा विकास करत असताना नक्कीच खेडसराचा विकासकडे दे देखील आपण जाती लक्ष घातलेलं आहे आणि त्यासाठी देखील आपले मनापासून आभार मानतो आणि अनुमान एकनाथ सिंधीचा म्हणतो पुण्याला आभार मानतो आज समान्य रामदास भाईचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने आज नाट्यगृहाचं जे उदाहरण आहे ते सार्थ झालं असं मी स्वतःला प्रत्येक शिवसैनिक समजतो म्हणजे मुंबईमध्ये वाढदिवस साजरा होतोय स्वतःला हा घालून घेत आहेत परंतु दुसरा एक वाढदिवस ग्रामीण भागामध्ये साजरा होतोय जनतेच्या सेवेकरता कलाकार वाळवण्याकरता खूप उद्घाटन होत आहे दोन राजदिवसात महाराष्ट्रामध्ये आम्हाला पाहायला मिळत आहे फरक नक्कीच ते समजतो म्हणून पुन्हा एकदा सामान्य रामनाथ मेहणा देखील वाढदिवसाचे मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि शिंदे साहेबांनी आज आपल्या वेळ दिल्याबद्दल साहेबांचे असं उद्घाटन झाले आणि आज हे नाट्यगृह कोकणामध्ये तमाम कलाकारांसाठी खुलं होत आहे रसिक प्रेक्षकांसाठी खुलं होते आहे आपल्या मनापासून स्वागत करतो आणि अभिनंदन करून ते सांगतो जय हिंद जय भीम जय महाराष्ट्र